Nandurbar लोकसभेसाठी काँग्रेस आणि भाजप या दोन्ही पक्षांनी आपले उमेदवार जाहीर केले आहेत. काँग्रेसकडून माजी मंत्री के सी पाडवी यांचा मुलगा गोवाल पाडवी या नवीन चेहऱ्याला संधी देण्यात आली आहे. खासदार डॉक्टर हिना गावित यांना 10 वर्षाचा अनुभव आणि गोवाल पाडवी हे नुकतेच राजकारणात येत असून लोकसभेची निवडणूक लढवत आहे. त्यामुळे अनेक तर्कवितर्क लावले जात आहे. चेहरा जरी नवीन असला तरी काँग्रेसचे सलग 6 वेळा आमदार राहिलेले माजी मंत्री के सी पाडवी यांचा मुलगा असल्याने व काँग्रेसला मानणारे कार्यकर्ते व नागरिकांमुळे काँग्रेसला याचा फायदा होऊन विजय महाविकास आघाडीचा होणार आहे, असा आत्मविश्वास काँग्रेस पक्षाला आहे. काँग्रेस पक्षाने दिलेली संधीचे सोनं करून दाखवणार. चेहरा नवीन आहे मात्र मी गेल्या अनेक वर्षापासून आदिवासी समाजासाठी न्यायालयात काम करत आहे. त्यामुळे Nandurbar लोकसभेवर काँग्रेसचा झेंडा फडकवणार आणि आदिवासी समाजासाठी काहीतरी करायचं आहे. त्यामुळे लोकसभेत मी नेहमी आदिवासी समाजाबद्दल आवाज उठवत राहणार, असे काँग्रेस पक्षाचे नवनियुक्त उमेदवार ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांनी सांगितले.
नमस्कार, मी ॲडव्होकेट गोवाल के पाडवी. मला Nandurbar लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसचे तिकीट भेटलं आहे, उमेदवारी भेटली आहे आणि आम्ही महाविकास आघाडीसोबत इथे निवडणुकीसाठी तयार आहोत आणि 100% काँग्रेसची सीट निवडून आणू ही आम्हाला खात्री आहे. हे Nandurbar लोकसभा मतदारसंघात जेव्हा काँग्रेसची सीट निवडून येते, जिल्ह्यातही देशातही काँग्रेसची सत्ता येते आणि देशात एकदा काँग्रेसची सत्ता आली तर निश्चितपणे मी केंद्रातून 3000 ते 4000 कोटीच्या पॅकेज घेऊन येणार. त्यात Nandurbar लोकसभा मतदारसंघात औद्योगिक विकासची गती पकडेल, रोजगारांचे प्रश्न मिटेल, तरुणांना रोजगार भेटेल आणि त्याचबरोबर स्थलांतरित मजुरांचे प्रश्न मिटेल. हे आमचं विजन असणार आहे.